नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे कोणत्या पिकाचं अनुदान आहे, याचबरोबर कोणत्या 23 जिल्ह्यामध्ये वितरित केलं जाणार आहे, कधी वितरित केलं जाणार आहे, शेतकऱ्यांना यासाठी काय करायचं आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कांद्याचं अनुदान भेटणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदा कमी दरामध्ये विकलेला होता, अशा कमी दरामध्ये विकलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये हे कांद्याचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. अखेर कांद्याचं अनुदान वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. 18 ऑगस्ट 2023च्या GR नुसार हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. पण हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार, कोणत्या शेतकऱ्यांना 2 हप्त्यामध्ये वितरित होणार, कोण्या शेतकऱ्यांना 100% अनुदान वितरित होणार, हेच संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, लेट खरीप लाल कांद्याची ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमी भावामध्ये विक्री करण्यात आलेली होती, अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून प्रति क्विंटल 350 रुपये प्रति शेतकरी जास्तीत जास्त 200 क्विंटल पर्यंत अनुदानाचं वितरण करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले होते. पावसाळी अधिवेशनामध्ये 550 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले होते. यापैकी 465 कोटी रुपये वितरित करण्याकरिता मान्यता सुद्धा देण्यात आलेली होती. याचबरोबर यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ICICI बँकेमध्ये खाते उघडण्यास सुद्धा आलेलं होतं. याच खात्यातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. एकूण 850 कोटी लागणार कांद्याच्या अनुदानासाठी आणि त्यापैकी 465 कोटी पहिल्या टप्प्यामध्ये वितरित होणार. आणि मित्रांनो, आता 10 कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या 13 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना संपूर्ण अनुदानाची 100% रक्कम वितरित करण्यात येईल. त्यामध्ये नागपूर असेल, रायगड असेल, सांगली असेल, सातारा असेल, ठाणे असेल, अमरावती जिल्ह्याचा काही भाग असेल, बुलढाणा असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, लातूर, यवतमाळ, अकोला आणि वाशिम या 13 जिल्ह्यामध्ये, ज्या की जिल्ह्यामध्ये 10 कोटीपेक्षा मागणी कमी आहे, या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कांद्याचं अनुदान 100% भेटणार आहे. तसेच उर्वरित 10 जिल्ह्यामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असल्यामुळे त्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 53% अनुदानाची रक्कम वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये नाशिक, धाराशिव, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, याचबरोबर धुळे, जळगाव, कोल्हापूर आणि बीड या सर्व 13 जिल्ह्या 10 जिल्ह्यामध्ये 53% अनुदानाचं रक्कम वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आता त्या 13 जिल्ह्यातील 100% कोण त्या जिल्ह्यातील किती कोटी रुपये त्या त्या जिल्ह्याला मंजूर झाले ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये 10 कोटीपेक्षा कमी मागणी असलेले जिल्हे, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 4 कोटी 44 लाख रुपये मिळणार आहेत. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 68,16,000 रुपये, सांगली जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 7 कोटी 99 लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 3 कोटी 3 लाख रुपये, ठाणे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 1 कोटी 46 लाख रुपये भेटणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 65,699 रुपये. अमरावती जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी खूप कमी आहे, त्यामुळे 65,699 रुपये मिळणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 33,92,000 रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 27 लाख रुपये, वर्धा जिल्ह्यामध्ये 5,84,000, लातूर जिल्ह्यामध्ये 1 कोटी 13 लाख, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 5,63,000, याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये 95,63,000, वाशिम जिल्ह्यामध्ये 6,17,000. तर मित्रांनो, या 10 जिल्ह्यामध्ये 10 कोटी या 13 जिल्ह्यामध्ये 10 कोटी रुपयेपेक्षा कमी मागणी असल्यामुळे 100% अनुदान या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता ते जे काही उर्वरित 10 जिल्हे, 10 जिल्ह्यामध्ये 10 कोटी रुपयेपेक्षा मागणी जास्त आहे, त्यामुळे 53% अनुदान पहिल्या टप्प्यामध्ये वितरण होणार. त्या 10 जिल्ह्यामध्ये दोन टप्प्यात वितरण होणार. पहिल्या टप्प्यात 53%, उर्वरित राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यात 47 कोटी. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 234 कोटी 96 लाख रुपयाचं कांद्याचं अनुदान भेटणार आहे, कारण की नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कांदा उत्पादक शेतकरी आहेत. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये कांदा विकला होता, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये कांद्याचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 12 कोटी 34 लाख रुपये मिळणार आहेत. पुणे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 36 कोटी 8 लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 54 कोटी 57 लाख रुपये, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 55 कोटी 44 लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11 कोटी 24 लाख रुपयाचं कांद्याचं अनुदान मिळणार आहे. आणि मित्रांनो, पुढचा महत्वाचा, धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 6 कोटी 81 लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 12 कोटी 49 लाख रुपये, कोल्हापूर जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 7 कोटी 24 लाख रुपये आणि बीड जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 12 कोटी 15 लाख रुपये. अशा या 10 जिल्ह्यातील 10 जिल्ह्यामध्ये 10 कोटी रुपयेपेक्षा जास्त मागणी असल्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये 53% कांद्याचं अनुदान वितरित होणार आहे आणि राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 47% कांद्याचं अनुदान वितरित होणार आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान, कांद्याचं अनुदान प्रति क्विंटल 350 रुपये 200 क्विंटलच्या मर्यादेत प्रति शेतकरी हे अनुदान वितरित होणार आहे. त्यामुळे 200 क्विंटल पर्यंत म्हणजेच 70,000 रुपये पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येऊ शकतात. आणि मित्रांनो, हे अनुदान लवकरच म्हणजेच एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा पहिल्या आठवड्यामध्ये पूर्ण वाटप केलं जाईल अशी मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. कारण की मित्रांनो, हे अनुदान वाटप करण्याकरिता एक परिस्थिती सुद्धा चांगली आहे, अनुकूल परिस्थिती आहे. कारण की मित्रांनो, लोकसभेची निवडणूक सध्या जवळ आलेली आहे, त्यामुळे हे अनुदानाचा फायदा शेतकऱ्यांना होईल आणि या अनुदान वाटपाचा सुद्धा फायदा सरकारला होईल, जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांची मतं घ्यायला सोपं जाईल. त्यासाठी हे सुद्धा खूप अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. याच्या अंतर्गत मित्रांनो, हा जो GR होता राज्य सरकारने खूप दिवसापूर्वी निर्गमित करण्यात आलेला होता. 18 ऑगस्ट 2023 ला GR निर्गमित केला होता, परंतु अद्यापपर्यंत ह्या अनुदानाचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. शेतकऱ्यांनी संपूर्ण आपली कामं पूर्ण केलेली आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत. पावसाळी अधिवेशनामध्ये 550 कोटीची तरतूद सुद्धा राज्य सरकारने केलेली आहे. आधीच सांगितलं होतं की सरकारने की 465 कोटी रुपये आम्ही वितरित करणार, एकूण 850 कोटी लागणार होते कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाटप करण्याकरिता, परंतु अद्याप देखील सरकारने हे अनुदान वितरित केलं नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष दिसून येत होता. परंतु आता अखेर राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राज्यातील या 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कांद्याचं अनुदान प्रति क्विंटल 350 रुपये प्रति क्विंटलनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदानासंदर्भात 23 जिल्ह्यातील एक महत्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.